नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. मित्रांनो, आपण पाहतोय की अशोकराव चव्हाण भाजपवासी होणार हे अनेक दिवसापासून आपण ऐकत होतो. त्यांच्या देवेंद्र फडणवीसांसोबतच्या काही भेटीगाठी किंवा आपण पाहतोय की त्यांची कामं जी आहेत मतदारसंघातली ती कशी होत आहेत, त्याचा गाजावाजा आणि एकंदरीत त्यांचं चित्र जे आहे हे जनता आणि त्यांचा पक्षही ओळखून होता. आपण पाहतोय की पाठीमागं ज्या वेळेला सत्ता परिवर्तन झालं, महाविकास आघाडीचं सत्ता शिंदेंच्या जाण्यामुळे त्यावेळच्या आमदारकीच्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका होत्या त्यावेळेलाही काही आमदारांचं इकडं तिकडं जाणं किंवा आपण पाहतोय की अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा काँग्रेसचे काही आमदार मिस होणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कुठंतरी अशोकराव चव्हाण जे आहेत हे जाणार आहेत हे वेळोवेळी आणि वारंवार ह्या गोष्टी ऐकण्यात मिळायच्या आणि त्याचं स्पष्टीकरण ते वेळोवेळी देत असताना आपल्याला दिसत होते. परंतु तरीही असं वाटायचं की हे जाणार नाहीत आपल्यासारख्या माणसांना <clears throat> का, जे विचार करणारे आहेत की एक विचारधारा जगलेले आहेत आणि काँग्रेसमध्ये राहून त्या काँग्रेस पक्षाला वाढवण्याचं अगदी त्यांच्या वडिलांपासून आणि त्यांनीसुद्धा काम केलेलं आहे, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्याचा उपभोग पण घेतलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आणि विचारधारा सोडून ते कधीही जाणार नाहीत असं अनेकांना वाटायचं. परंतु अनेकांना म्हणजे त्यांच्या पक्षालासुद्धा आणि लोकांनासुद्धा असं वाटत होतं की ते जाणार आहेत, कारण का त्यांचं एकंदरीत चित्र पाहता. आणि सगळ्यात मला तर त्यावेळेला जाणीव झाली होती, त्याच्यापूर्वी मी असं गृहीत धरायचो की हे सगळं जे आहे हे जाणीवपूर्वक म्हणजे भाजपवाले त्यांच्या विरोधात असं काहीतरी पेरतायत असं वाटायचं. परंतु मला जास्त वस्तुस्थिती जी आहे जिथं पटली ती नागपूरचं काँग्रेसचं जे अधिवेशन चालू होतं त्या अधिवेशनामध्ये अशोकराव चव्हाण तेवढे कुठेही दिसत नव्हते. आणि महत्त्वाचं म्हणजे मी राहुल गांधींचं सुद्धा भाषण ऐकत होतो, त्यामध्ये सुद्धा अशोकराव चव्हाणांचा उल्लेख राहुल गांधींच्या भाषणामध्ये दिसला नाही. आणि तिथूनच मला असं वाटलं की काही दिवसामध्ये अशोकराव चव्हाण हे काँग्रेसमध्ये नसतील हे मला त्यावेळेलाच पक्कं वाटत होतं. आणि ती परिस्थिती जी आज आपण पाहतो की आज ते चित्र पूर्णपणे क्लिअर झालेलं आहे. आता ह्याचा खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणात काय परिणाम पडेल, आता ते तेवढे साधे नेतेही नाहीत की ते अगदी एकटेच जातील, त्यांच्यासोबत काही आमदारही जातील. आता हे जे आहे, आता तुम्हाला सांगायचं म्हणजे याच्यापूर्वी आपण पाहतोय की शिंदेंनी ज्या पद्धतीने शिवसेनेतून 40 आमदार घेऊन गेले, अजितदादा ज्या पद्धतीने 40 आमदार घेऊन गेले, आपण पाहतोय आज अशोकराव चव्हाण काही घेऊन जातील. हे जाणं जे आहे ह्याच्या मागं फक्त ते नेतृत्वच असतं असं नाही, तर ते जाणारेसुद्धा तशा मानसिकतेमध्ये आलेले असतात आणि त्यांनासुद्धा जायचं असतं, निमित्त फक्त एखाद्या नेत्याचं असतं. त्यामुळं अशोकरावांच्या सोबत कोण आणि किती जातील हे सांगता येणार नाही. परंतु ह्या सगळ्या घडामोडी जरी घडत असल्या तरी मला असं वाटतं की हे जनतेलाही याचं आश्चर्य वाटायला आता वाटत नाही आहे, कारण का त्यांनाही माहीत झालं आहे की आता हे सगळे नेते जे आहेत हे फक्त महाराष्ट्रापुरतंच नाही, हे सगळे देश पातळीवरचे जे जे नेते कुठे ना कुठेतरी अडकलेले आहेत किंवा काही स्वार्थ घेऊन आहेत ते सरळ सरळ आता म्हणजे भाजपवासी व्हायला लागलेले आहेत, भाजपाकडे चालले. त्यांना असं वाटायला लागले की आपण निवडून येऊ शकत नाही आणि नरेंद्र मोदीजींचा खूप प्रभाव वाढलेला आहे, जनता त्यांच्या पाठीशी आहे. कदाचित ते मीडियाला पाहून तसं वागत असतील, पण मीडियावरले काही जे सर्वे आहेत ते मात्र ते जाणून घेत नाही आहेत. जे सर्वे जे आहेत ओपन आहेत, ज्यावर आपण क्लिक करतो आणि त्यावर पाहतो की किती टक्के लोक कुठल्या गोष्टीला क्लिक करतात. म्हणजे महाराष्ट्रातील काही चॅनलचे सर्वे जेव्हा आपण पाहतो ना, त्याच्या खाली प्रतिक्रिया जेव्हा पाहतो ना, पूर्णपणे BJP इथे सक्सेस फेल दिसते. 85% लोक जे आहेत त्यांच्या प्रतिक्रिया प्रत्येक चॅनलच्या खाली तुम्ही प्रतिक्रिया वाचा, ज्यावेळेला तुम्ही त्यांचे सर्वे घेतात ना त्यावेळेला 85% लोक जे आहेत हे BJPच्या विरोधात दिसत आहेत आणि ते कुठंतरी म्हणजे विरोधी पक्षाने जे आहे खंबीरपणे लढावं ही अपेक्षा त्यांची आहे. 75-85% लोक. त्यामुळं हे ते पाहत नाहीत असं कुठंतरी वाटतं, किंवा त्यांना कुठं कशाची तरी भीती असेल, ED CIDची भीती असेल म्हणून हे लोक जात असतील. खरं तर काँग्रेसला ह्या रडण्याची गरजच नाही किंवा या गोष्टीचं टेन्शन घेण्याची गरजच नाही. मी फक्त काँग्रेसपुरतंच बोलतोय असं नाही आहे. आपण पाहतोय की आता उद्धव ठाकरे खूप कॉन्फिडन्स त्यांनी मिळवलेला आहे, त्यांना पूर्णपणे जाणीव झालेली, माझी शिवसेना पूर्वीपेक्षाही खूप स्ट्रॉंग झालेली आहे. आपण पाहतोय की शरद पवारांनाही त्याचा फटका बसलाय असं वाटत नाही, कारण का ज्या पद्धतीने आपण प्रतिक्रिया बघतोय आणि लोक शरद पवारांच्या सोबत ज्या पद्धतीने दिसत आहेत, कुठेही मला तिथंसुद्धा कमजोरी वाटत नाही आहे आणि काँग्रेसलासुद्धा ही कमजोरी येणार नाही. उलट मी यावर एक व्हिडिओ तयार करणार होतो यापूर्वीच की काँग्रेसला कुठंतरी हे गढूळ पाणी जे आहे ते प्रवाहित करण्याची गरज आहे, कारण हे साचलेलं पाणी जे आहे ना हे काँग्रेसला जिवंतपणाच येऊ देत नव्हतं आणि हे इथंच नाही आहे, हे देशपातळीवर व्हायला हवं. जे जे लोक असे आहेत ज्यांना कुठंतरी परेशानी होते आहे, कुठंतरी त्रास होतो आहे आणि ज्यांना कुठंतरी असं जायचं आहे किंवा ज्यांना त्रास होत, अशा लोकांना तुम्ही अडवून धरूच नका आणि ते गेले म्हणजे तुमचं सगळं संपलंय हे सोडूनच द्या. हां, तुम्हाला असं वाटेल की मग मोठे एवढे नेते कुठले आणायचे, मोठे नेते तयार होतात आपोआप आणि त्यांना तुम्ही हे सुद्धा तुम्हीच केलेले तयार आहेत, ते विशिष्ट पक्षानेच हे मोठे नेते तयार केलेले असतात, ते कुठून आलेले नसतात. आपण अनेकांची जेव्हा हिस्ट्री वाचतो त्यावेळेला हे गरीबच असतात, ते आता मोठे झालेले आहेत, म्हणजे याच्यासारखे दुसरे तयार होणार नाहीत असं नाही आहे. तर उलट आनंद व्यक्त करण्याची कात सोडली असं मी म्हणेन काँग्रेसनं. असे लोक जर जात असतील ना, अनेक जावेत ज्यांना असं वाटते ना त्यांनी सरळ निघून जावं, ज्या डळमळीत अवस्थेत. मला ते धंगेकर जे आहेत खासदार खूप आवडले, ते असं म्हणाले की मला महाविकास आघाडी भरपूर दिलं आहे, मी पडलो काय, मला म्हणजे ED CID आली काय, मला जेलमध्ये घातलं काय, मी काँग्रेस सोडणार नाही असं ते म्हणाले. मला ते खूप आवडलं. म्हणजे तुमच्यामध्ये लढण्याची ताकद असणारे नेते जे आहेत ते कुठंतरी मिळवण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने केला पाहिजे.
जसा राष्ट्रवादी करते, जसा शिवसेना करते आणि कुठंही चित्र बदललेलं नाही आहे. उलट याचा तोटा जो आहे या सरकारला म्हणजे या BJP सरकारला झाल्याशिवाय राहणार नाही. हे लोकसभेतसुद्धा दिसेल आणि हे विधानसभेतसुद्धा दिसेल, असंच चित्र असणार आहे. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. संघर्ष करणारे नेते हवेत. मी हे का म्हणतोय, मी एक जनतेतला आहे, मला काही कुठल्या पक्षाशी काही देणं घेणं नाही, परंतु जनता जी आहे, लोक जे आहेत, ही लोकाची भावना जी आहे ना, ह्या भावना लढणाऱ्यांसोबत असतात, अशा पळून जाणाऱ्यांसोबत नसतात. आणि म्हणून आपण पाहतोय की आता हल्ली खूप प्रतिक्रिया वाढलेल्या आहेत. पूर्वी खूप असं म्हणजे जास्त भक्त वाटायची, परंतु आता तशा प्रतिक्रिया राहिलेल्या आहेत. आता लोक विचार करायला लागलेत आणि त्यांना जाणीव व्हायला लागली आहे, कळायला लागलेलं आहे. जास्त कर्मचारी वर्ग तो खूप जागा झाला आहे याच्यामध्ये. त्यांना कळायला आहे की हे जर असंच राहिलं ना तसं सगळं संपुष्टात येणार आहे. कारण कुठल्या नोकऱ्या राहतील किंवा कुठल्या शाळा राहतील किंवा म्हणजे शेतकऱ्यांच्या अवस्था काय होतील हे काहीच सांगता येत नाही सगळ्या क्षेत्रामध्ये. त्यामुळं सगळे जागे, शेतकरी जागे झालेत, नोकरदार जागे झालेले आहेत, मजूर जागे झालेले आहेत, बेरोजगार जागे झालेले आहेत, सगळे जागे झालेले आहेत. आता विरोधी पक्षांना काहीही करायची गरज लागणार नाही. त्यांनी फक्त लढण्यासाठी जिद्द आणि प्रखरपणे उभा राहायचं, बाकी जनता करणार आहे. कारण का आता ह्या येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या जनता हातात घेणार आहेत. त्यामुळं आपण म्हणजे कुठेही डळमळीत होण्याची गरज नाही. मी तर म्हणेल काँग्रेसला की तुम्ही काच सोडलेली आहे, तुम्ही नव्या रूपानं नवे उमेदवार तयार करा, नवे नेते तयार करा, तुमच्यासोबत जनता राहील. जी महाविकास आघाडी तयार होते त्यांच्यासोबत जनता तयार राहील. कारण का जर तुम्ही विरोधकच संपवत असाल आणि तुम्ही एक हाती जर समजा देशावर जर तुमची हुकुमशाही आणत असाल तर ती जनतेला कधीही पटणारी नाही. विशेषतः महाराष्ट्रातल्या जनतेला ती कधीही पटणार नाही. या ठिकाणी मी थांबतो. आपल्याला यावर काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये बोला आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.